आहे. मागच्या कालावधीमध्ये जलसंपदा विभागाकडून वावे धरणातून याला पाणी उचलण्याची परवानगी मिळावी यासाठी सगळ्यांनीच आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केले. ती परवानगी प्राप्त झाल्यानंतर एक जुना आराखडा 8-9 कोटीचा तयार करण्यात आला होता. पण साधारणपणे ज्या वेळेला आपण एखादी नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करत असतो त्यावेळेला ते पाणी जे उपलब्ध होणार आहे ते पुढच्या 15-20 वर्ष त्या ठिकाणी नागरिकांना मुबलक त्याचा पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून आपण हा पुन्हा आराखडा तयार करून जवळपास 13.5 कोटीपेक्षा जास्त निधी आपण त्या निमित्ताने मंजूर करून आणला. दादा, आज या पाणीपुरवठा योजनेच्या कामाला एका बाजूला गती मिळत असताना नागरिकांचा आणि माझ्या महिला भगिनींना अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला पाणी पुरवठ्याचा हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागत असताना सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, दादा आपण असाल आणि फडणवीस साहेब, आपण त्या ठिकाणी पाठबळ दिलं आणि आज ही योजना त्यानिमित्ताने आम्ही मंजूर करून आणू शकलो. पुढच्या कालावधीमध्ये पाणी उपलब्ध होत असताना नव्याने स्थापन झालेल्या या ज्या नगरपंचायती आहेत इथं प्रशासकीय इमारती असतील, कर्मचाऱ्यांची संख्या असेल, ह्या सगळ्या अडीअडचणी त्या निमित्ताने असतात. ही ग्रामपंचायत असल्यामुळे इथं सध्याच्या परिस्थितीमध्ये नगरपंचायतीचं कार्यालय हे जुनं ग्रामपंचायतीचं कार्यालय आहे. आम्ही मधल्या कालावधीमध्ये त्याचाही आराखडा त्या ठिकाणी तयार केला. तिथं खाली गाळे, वरती एक सभागृह, मीटिंगसाठी हॉल, त्याचबरोबर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सभापतींसाठी असणारी कार्यालय, प्रशासकीय कार्यालय, ही सर्व अशी सुसज्ज वास्तूचा जवळपास 7 कोटीचा आराखडा आम्ही शासनाकडे प्रस्तावित केलेला आहे. यंदाच्या बजेटमध्ये साठी सुद्धा त्याला आम्ही मागणी केलेली आहे. आपल्या उपस्थितीमध्ये दादा आज विनंती आपल्याला राहील की त्यालाही लवकरात लवकर मान्यता मिळावी, जेणेकरून नगरपालिकेची, नगरपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची, आमच्या सर्वांचीच या ठिकाणी इच्छा आहे की एक प्रशस्त अशी वास्तू त्या निमित्ताने उपलब्ध व्हावी. इथलं पोलीस स्टेशन जे आहे ते जागेअभावी बऱ्याचशा वर्षापासून रखडलेलं होतं. मधल्या कालावधीमध्ये पोलीस विभागाची जागा त्या ठिकाणी आम्ही त्याला प्रस्तावित करून कंपाऊंड वॉल आणि इतर सर्व ज्या तिथल्या स्थानिकांच्या अडीअडचणी होत्या यातून सगळा मार्ग काढून जवळपास 6 कोटीचा आराखडा हा स्वतंत्र अशा पोलीस स्टेशनसाठी त्या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे आणि तेही यंदाच्या बजेटसाठी आपण त्याच्यामधून मागणी ही करत आहोत. आणि एका बाजूला ही सर्व विकास कामं होत असताना इथं ग्रामीण रुग्णालय हे तटकरे साहेब पालकमंत्री असताना त्यांनी जवळपास 4.5 कोटीचा निधी त्याच्यासाठी मंजूर केला होता. मधल्या कालावधीमध्ये ते काम रखडलेलं होतं दादा, पण 2019मध्ये त्या कामाला आपण अधिकची गती देऊन 2021-22मध्ये आम्ही त्या ग्रामीण रुग्णालयाचं उद्घाटन केलं. पण त्याचा वाढीव आराखडा सुसज्ज असं या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय व्हावं, आरोग्य सुविधा त्यानिमित्ताने मिळावी, त्याच्यामुळे वाढीव आराखडा त्याचा जवळपास 14 कोटीचा आम्ही त्या ठिकाणी आरोग्य विभागाकडे प्रस्तावित केला आहे. मी आपल्याला या ठिकाणी विनंती करीन की आम्ही आरोग्य मंत्र्यांकडे त्याच्या संदर्भातली बैठक घेतली. तो जर निधी दादा आपल्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली उपलब्ध झाला तर तळ्याला सर्वोच्च सर्वोत्कृष्ट अशी आरोग्य सुविधा त्या निमित्ताने त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकेल. तळागड हा तसं पाहायला गेलं तर ऐतिहासिक वारसा असणारं हे शहर आणि हा तळागड आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तळागडावर शिवजयंती असेल, त्याचबरोबर वेगवेगळे कार्यक्रम त्या निमित्ताने साजरे होत असतात. शिवप्रेमी असतील, प्रतिष्ठान असतील, आम्ही सर्वच मंडळी त्या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. हा किल्ला दादा पुरातन त्या ठिकाणी ASIकडे असल्यामुळे, आर्किओलॉजी डिपार्टमेंट इंडियाकडे असल्यामुळे अनेकदा इथली विकास कामं प्रस्तावित करत असताना आम्हाला तिथून परवानगीची अडचण होते. आज आदरणीय दादा, आपण पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याबद्दल एक वेगळ्या पद्धतीची आपुलकी त्या निमित्ताने आहे आणि आपल्या पाठपुराव्यातून जर आर्किओलॉजी डिपार्टमेंटचं आम्हाला सहकार्य मिळालं तर हा तळागड याचं सुशोभीकरण असेल, सौंदर्यीकरण असेल आणि त्याचबरोबर मजबूतीकरण असेल, यालाही जर त्यांच्या माध्यमातून निधी त्या ठिकाणी मिळाला तर निश्चितपणाने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करून जे आम्ही तिथं त्या ठिकाणी कार्यक्रम करत असतो त्याला अधिक गती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या निमित्ताने जोपासण्यामध्ये एक महत्त्वाचं पाऊल दादा आपल्या सर्वांच्याच माध्यमातून त्या ठिकाणी उचललं जाईल. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी तळ्यातील आमचे सर्व नागरिक आपलं मनोगत ऐकण्यासाठी आलेले आहेत. आता यानंतर तटकरे साहेब सुद्धा आपले विचार या ठिकाणी मांडणार आहेत. आदरणीय दादांचेही मनोगत आपल्याला या निमित्ताने ऐकायचं आहे. त्यामुळे अधिकचा वेळ न घेता महायुती सरकारच्या माध्यमातून ह्या पाणी पुरवठा योजना जी उपलब्ध झाली आहे याचं भूमिपूजन दादा आपल्या हस्ते होत असण्याचा एक अभिमान निश्चितपणाने इथली लोकप्रतिनिधी म्हणून, इथली कन्या आणि इथली एक धाकटी भगिनी म्हणून मला आहे. मी पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्याच वतीने आपलं मनापासूनचं स्वागत या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.